डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि त्याबद्दल केलेली भाष्य याच्याविषयी प्रचंड भारतभर संतापजनक अशी लाट उसळलेली आहे आणि त्याचा निषेध म्हणून महाविकास आघाडीने या ठिकाणी आज आंदोलन केलं.
सर, काल सुद्धा महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन होतं, आज सुद्धा होतं, मात्र तुम्ही त्या आंदोलनात दिसला नाही, त्याच्यामुळे चर्चा होतीये.
सर, तुम्ही इतके शांत का आहात?
मी शांत राहण्याचा प्रश्न नाही, मला इथे यायला पोचायला थोडासा उशीर झाला म्हणून मी इथं आत्ताच आलेलो आहे. मी त्या आंदोलनात सहभागी होणार होतो पण थोडासा मला वेळ झाला.
सर, आम्ही प्रत्येक अधिवेशनात जयंत
सर, बीडच्या प्रकरणामध्ये
भाजपकडून बौद्धिकसाठी सगळ्या महायुतीच्या नेत्यांना नेण्यात आलं होतं, आमदारांना नेण्यात आलं होतं, पण तिकडे अजित पवार आणि कोणीही त्यांचे आमदार उपस्थित राहिले
पाटील एका आक्रमक रूपात पाहिले होते.
राजू कारेमोरे.
नव्हते.
एक
एकच फक्त आमदार उपस्थित राहिले. काय वाटतं?
मला माहीत नाही काय का नव्हते गेले, त्याचं काही कारण असू शकतं ना.
सर, बीडच्या प्रकरणामध्ये सातत्याने धनंजय मुंडे यांचं नाव चर्चेमध्ये आहे, त्यांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा केली जात आहे, तुम्ही काय सांगाल या प्रकरणात?
सर, तुम्ही कसं वाटताय प्रकरणात?
नाही, बीडमध्ये केजमध्ये झालेली घटना अतिशय गंभीर आहे आणि महाराष्ट्रामध्ये कायदा व सुरक्षितता अजिबात राहिलेली नाही. सामान्य माणसं राजकीय खुनाचे बळी ठरायला लागलेले आहेत आणि राजकारणात असणारी लोकं जर असे खून करत असतील तर त्याचं प्रायश्चित्त कोणाला तरी घ्यावंच लागेल आणि त्यासाठी पोलीसही कारवाई करत नाहीत. बीड जिल्ह्यातली अवस्था अशी आहे की पोलीस, कलेक्टर, प्रशासन सर्वजण घाबरतात आणि काहीच कारवाई करत नाही. अशी अनेक वेळा अनुभव तिथल्या जनतेला येतात आणि त्यामुळं तिथल्या SPंनी, जिल्हाधिकाऱ्यांनी प्रशासनाचा कडकपणा दाखवला पाहिजे. दुर्दैवाने तसं काही बीडमध्ये कायदा आहे आणि लोक त्या कायद्याकडे बघून वागतात असं दिसत नाही. गुंडाराज सुरू आहे. बिहारशी तुलना करण्याची आता परिस्थिती राहिली नाही, त्याच्या पुढं ही परिस्थिती गेली असं दिसतंय.
शरद
वाल्मिक कराड यांचं
सर,
पवार सुद्धा जाणार आहेत,
नाव सतत घेतलं जात आहे, आपलं काही या संदर्भात म्हणणं आहे का?
वाल्मिक कराड.
कारण की वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे खूप बाजू आहेत.
आमच्या पक्षाच्या वतीने सभागृहात भाषणं झालेली आहेत. पक्षाच्या वतीने ज्यांनी भाषणं केली आहेत त्यांनी त्यावर योग्य ते प्रकाश टाकलेला आहे.
सर, प्रत्येक अधिवेशनात तुमचा आक्रमकपणा दिसत होता.
शरद पवार स्वतः जाणार आहेत देशमुखांच्या कुटुंबियांच्या भेटीला, महाविकास आघाडीमधले इतर नेते जाणार आहेत, आपण जाणार आहात?
2 दिवस राहिलेत.
हो, बरेच जण जाणार आहे.
सर, प्रत्येक अधिवेशनात तुमचा आक्रमकपणा आम्ही पाहिलेला आहे सभागृहात. 2 दिवस अधिवेशनाचे राहिलेत, आक्रमकपणा तसाच दिसेल का?
असं आहे की आता गटनेते म्हणून jitendraawhad आहेत आमचे आणि jitendraawhad, Rohit Patil आणि आमचे इतर सदस्य, आज संदीप क्षीरसागर यांचं भाषण होतं. सगळ्यांना संधी देण्याचं आमचं धोरण आहे.
सर, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, मात्र खातेवाटप अजूनही झालं नाहीये.
सर ना.
खातेवाटप आता मला वाटतं की विधानसभेचं एवढं अधिवेशन संपल्यावरच होईल असा त्यांचा अंदाज मला दिसतोय, कारण मला वाटत नाही की ते लवकर खातेवाटप या सरकारला करू शकतात. अनेकांना एवढी मोठी मेजॉरिटी मिळालेली आहे की खात्यांची आणि मंत्रिपदांची ओढाताण चालू आहे.
सर, एक महत्त्वाचा प्रश्न की महाविकास आघाडीचे नेते जेव्हा संविधानासाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी यांच्यासाठी आंदोलन करत आहेत, रस्त्यावरती उतरत आहेत, दुसऱ्या बाजूला सत्ताधारी पक्षाकडून असं म्हटलं जात आहे, आव्हान दिलं जात आहे की तुम्ही तुमच्या देवराच्या वरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो लावा आणि तो पोस्ट करा.
एक खातं तुमच्यासाठी शिल्लक ठेवलंय असं सांगतायत अमोल मिटकरी.
बरोबर आहे ना, शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावर निष्ठा असणारे, शेवटी या देशाचं संविधान, मताचा मिळालेला एक अधिकार हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या घटनेतून आजपर्यंत टिकून आहे. तर घटना लेचीपेची असते तर तुमचं आमचं स्वातंत्र्य यापूर्वीच गेलं असतं. आता घटनेत बदल करण्याच्यासाठी काही षडयंत्र रचायला सुरुवात झाली, त्यावेळी देशातल्या जनतेने एकत्रित येऊन त्याला तोंड दिलं. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या देशातला एक ठराविक समाजच मानत नाही, संपूर्ण देश मानतो. आणि ह्या घटनेचं देण जी आहे भारताला ती त्यांच्या नेतृत्वाखाली जी समिती होती त्यांची आहे आणि म्हणून आपण त्यांचा सगळेच आदर करतो. त्याबद्दल जर असे उद्गार निघाले तर प्रतिक्रिया येणारच.
Thank you.
Chhagan Bhujbal.
Thank you sir, thank you.
Thank you.